सध्या उभा आहो कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रशासकीय इमारतीजवळ. गेल्या 2-3 वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीत वेगवेगळ्या प्रकारचे कारनामे, वेगवेगळ्या प्रकारचे कार्य उघडे पडून राहिले. त्यातलं एक कार्य म्हणजे असं की या ठिकाणी 2019 साली एक पदभरती झाली आणि त्या पदभरतीत एक KNK नावाची कंपनी होती. त्या कंपनीच्या काळ्या कार्याच्यानं ज्या वर्षी ज्या वेळेस फॉर्म भरणं बंद झाले, फॉर्म भरणं बंद झाल्यावरही त्याने एका बाईचा फॉर्म भरला आणि तेच बाई नोकरीवर लागली. हे साराच्या सारं प्रकरण पुऱ्या महाराष्ट्रात सहकार क्षेत्रात बाजार समितीत साऱ्या जमान्याचं गाजून राहिलं. हा पुराच्या पुरा आढावा तुम्हाला फक्त Gavran 90वर पाहायला भेटेल. कृषी उत्पन्न बाजार समिती म्हटली की त्या ठिकाणी शेतकऱ्याचा माल आणून या ठिकाणी विकत घेतला जाते, विकत दिला जाते समोर. पण अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सध्या पदभरतीच्या या घोटाळ्याच्या सोबत या साऱ्या साऱ्या प्रकरणाला उजेडात आणणारे Rahul_kadu आहेत. Rahul_kadu हे अचलपूर तालुक्यात रयत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. तर राहुल भाऊ, हे नेमकं प्रकरण कसं उघडकीस आलं बा तुमच्या ऐकून?
हे प्रकरण उघडकीस याच्या मागं या बाजार समितीच्या संचालक मंडळाची जे नियत आहे ते चांगली नव्हती, त्याच्यामुळे या प्रकरणात हे काहीतरी घोळ करणार आहेत ह्याची आम्हाला निश्चित खात्री होती आणि म्हणून आम्ही याच्यावर सुरुवातीपासून लक्ष ठेवलं आणि त्या लक्ष ठेवता ठेवता आमच्या हाती बऱ्याचशा गोष्टी येत गेल्या आणि केलेल्या सगळ्या बदमाशा उजेडात येत गेल्या.
साऱ्या भरती प्रक्रियेत ज्याचा साऱ्यात जास्त काया सहभाग आहे अशी KNK company आहे. तर KNK कंपनीनं असं हे काहीतरी काळं कृत्य केलं, तुमच्या कसं काय लक्षात आलं जी?
KNK कंपनीनं बाजार समिती अचलपूरची भरती घ्यायच्या अगोदर धारणी PO ऑफिसची भरती घेतली होती आणि अचलपूर SDO ऑफिसची भरती घेतली होती आणि बऱ्याच SDO ऑफिसच्या भरत्या घेतल्या होत्या पोलीस पाटील आणि याच्या कोतवालच्या. त्या सगळ्या भरतीत त्यानं ज्या बदमाशा केल्या त्या बदमाशा मला माहीत होत्या आणि धारणीत केलेली बदमाशी आमच्या पाठपुराव्यानं धारणीत केलेल्या बदमाशीसाठी त्याच्यावर FIRही दाखल झाला होता. FIR दाखल झाल्यावरही एखाद्या कंपनीवर FIR दाखल झाला, ते कंपनी काळ्या यादीत गेल्यावरही अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळानं त्या कंपनीले या भरतीचं काम देऊन पुन्हा आपल्या जे नियतीतली बदमाशी आहे ते सिद्ध केली आणि त्याच्यामुळे कंपनीही बोगसच ठेवली आणि बोगस कंपनी मुद्दामून शोधल्या गेली की जे कंपनी बोगस आहे आणि ते बोगसपणा करण्यात माहीर आहे अशी कंपनी शोधून इथं अचलपूरच्या संचालक मंडळानं शोधून आणली.
बाजार समितीत पदभरती करायसाठी जे कंपनी KNK निवडल्या गेली होती, KNK कंपनीवर गुन्हे दाखल करा असं पोलीस अधीक्षक अमरावती यांना सांगितलं, पण कंपनीवर गुन्हा दाखल केला नाही. तुम्हाला काय वाटते बा, कंपनीवर गुन्हा दाखल काऊन नाही केला गेला आता लोक?
कंपनीवर गुन्हा दाखल न होण्याचं एकच कारण आहे DDR आणि प्रशासनानं कंपनी आणि संचालक मंडळावर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. सर्वात पहिले DDRनं सगळ्यात मोठी बदमाशी केली का जे चोर आहेत त्यालाच गुन्हा दाखल करायचं पत्र दिलं सभापती आणि सचिवालय. आणि सभापती आणि सचिवालय एक पक्का माहीत होतं की आपण घोटाळा केलेला आहे, कंपनीला सोबत घेऊन घोटाळा केलेला आहे आणि जर कंपनीवर FIR दाखल झाला तर आपण जेवढा संपूर्ण भरतीत केलेल्या संपूर्ण जे घोटाळे आहेत ते बाहेर निघतील आणि आपलं बिंग फुटन आणि आपल्यावरही FIR दाखल होईल. म्हणून आजचं मरण उद्यावर लोटण्यासाठी असं म्हणा किंवा मरण येऊच नये अशासाठी म्हणा, आपल्यावर गुन्हा दाखल होऊच नये अशासाठी कंपनीवर गुन्हा दाखल करण्यापासून सध्या कंपनीला वाचवल्या गेलं सभापतीकडून. पण ते गोष्ट जास्त दिवस टिकणार नाही. मी कंपनीनं काय काय बदमाशा केल्या ही सगळे कागदपत्र चौकशी अहवालातही ठाणेदार अचलपूरला दिले होते आणि आताही त्याच्या पुढचे जे कागद मला संपूर्ण महाराष्ट्रातले भेटले ते सगळे कागद मी SP Haribalaji आणि ठाणेदार सेवानंद वानखडे साहेबांना देणार आहे.
राहून राहून ज्या KNK कंपनीचं नाव येत आहे त्या KNK कंपनीवर अजून गुन्हा दाखल झाला नाही. तर भाऊ, तुम्हाला काय वाटते, तुमची पुढची भूमिका KNK कंपनीवर गुन्हा दाखल करायसाठी कशी राहील?
KNK company नाही तर KNK कंपनीला ज्या संचालक मंडळानं निवडलं ते संचालक मंडळ ज्या लोकांना पैशाचे व्यवहार केले ते पैशाचे व्यवहार करणारे सगळे लोक या सर्वांवरच गुन्हे दाखल झाले पाहिजे. कारण की हा प्रश्न 13 जागेचा, 14 जागेचा किंवा रोजंदारीच्या 10 कर्मचारीचाच नसून जे 5000 पोरांना फॉर्म भरला त्या 5000 पोराच्या भविष्याचा, आयुष्याचा प्रश्न आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या भरतीत बोगसपणा करून संचालक मंडळ, KNK company आणि पैसे देणारे लोक यानं खरे हुशार जे विद्यार्थी आहेत मेरिटवाले, त्या मेरिटवाल्या विद्यार्थीचा अधिकार डावलला. त्याच्यासाठी शेवटच्या टप्प्यापर्यंत जे काही करता येईल आणि प्रशासन सध्या, पोलीस प्रशासन सध्या या प्रकरणाचा चांगला तपास करत आहे आणि चांगल्या पद्धतीनं SP साहेबांनी याचा हे घेतलेला आहे, मागोवा घेतला आहे या प्रकरणाचा. तरी पण कंपनीवर आणि संचालक मंडळावर जर गुन्हे दाखल झाले नाही तर मी पहिलेच उपोषणाचं एक पत्र प्रशासनाला दिलेलं आहे आणि संचालक मंडळ आणि KNKवर गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक होऊन त्यांना शासन जर झालं नाही तर मी माझा उपोषणाचा पवित्रा कायम ठेवील, अशी आपल्या माध्यमातून अचलपूर तालुक्यातल्या सर्व जनतेला मी ग्वाही देतो.
आपल्यासोबत सध्या होते रयत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष Rahul_kadu. यानं या माध्यमातून ज्या पदभरतीत जे जे घोटाळे झाले ते कशा कशा पद्धतीचे झाले, कोणती KNK company यात कारणीभूत आहे सारं सांगितलं. आता DDRनं सांगितलं आहे की बा लवकरात लवकर त्या कंपनीवर गुन्हे दाखल करा. तत्पूर्वी DDRच्या म्हणण्यानुसार या ठिकाणच्या 3 कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल झाले आहेत, पण ते तिन्हीच्या तिन्ही कर्मचारी अजून फरार आहेत.
तर दुसऱ्या देशातून आरोपी पकडून आणले जाऊ शकतात, पण हे तीन आरोपी कोण्या ठिकाणी गेले हा पुऱ्या सहकार क्षेत्राला, अचलपूर तालुक्याला पडलेला प्रश्न आहे. सध्या अचलपूर नाही, पुऱ्या अमरावती जिल्ह्यात अचलपूरच्या पदभरतीची चर्चा आहे आणि पदभरती कशी झाली हे पेपरातून तुम्ही साऱ्या प्रसार माध्यमातून पाहायला भेटलं. हा सारा सारा आढावा तुम्हाला फक्त Gavran 90वर पाहायला भेटला. Gavran 90 वऱ्हाडी भाषेचा पुरस्कार करणारे एकमेव चॅनल. यूट्यूबवर जा, Gavran 90 टाका, त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपली वऱ्हाडी भाषा टिकली पाहिजे हे आमचं सर्वात मोठं ध्येय आहे. मी प्रवीण ताडे, सोबत आकाश खैरकार, Gavran 90साठी अचलपूर.